हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज परत एकदा मी पळी पापडाची रेसिपी घेऊन आली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता एकदम पांढरे शुभ्र पातळ असे हे पापड करायला अतिशय सोपे आहेत आणि हे पापड अगदी चारपट फुलतात. तोंडात घालताच हे पापड विरघळतात. खूप छान टेस्ट येते या पापडाची आणि करायला इतकी सोपी आहे. जर तुम्ही रेसिपी एकदा बनवली तर दरवर्षी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवणार. इतकी सोपी रेसिपी आहे, चवीला एकदम भन्नाट लागते आणि वेळसुद्धा खूप कमी लागतो. अगदी अर्धा तासात अजिबात पूर्वतयारी न करता हे पापड तयार होतात आणि बघू शकता मस्त चारपट हे फुललेले आहेत पापड आणि एकदम खुसखुशीत होतात. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये मोजून मी एक पातेलं एकदम बारीक रवा घेणार आहे. वजनी प्रमाण म्हणत असाल तर साडेसातशे ग्रॅम हे रवा बसतो. आता त्याच पातेल्याने, लक्षात ठेवायचं आहे, त्याच पातेल्याने साडेसात पातेलं मी इथं पाणी घालणार आहे. म्हणजे एक पट रवा असेल तर साडेसात पट पाणी घालायचं आहे. कोणतंही तुम्ही भांडं वापरू शकता. त्या भांड्याने रवा मोजायचा आणि त्याच्या साडेसात पट पाणी घालायचं इथं. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. खूप छान पापड होतात याच्यामुळं. आता हे गॅसवरती ठेवलेलं आहे आणि याला झाकण ठेवून थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता थोडेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत. झूम करून दाखवते तुम्हाला थोडंसं. बघू शकता बुडबुडे आलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मी इथं दीड चमचा पोहे खायचा चमचा असतो आपल्याकडे, तर त्या चमच्याने मी दीड चमचा पापडखार घालणार आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर वीस ग्रॅम इतकं हे प्रमाण आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे, याच्यापेक्षा जास्त घालू नका. आणि दोन चमचे इतकं मी मीठ घालणार आहे. पंचवीस ग्रॅम इतकं हे मीठ आहे. हे सुद्धा मिठाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता दोन चमचे इतकं मी पांढरे तीळ घालणार आहे. घरचे तीळ आहेत त्याच्यामुळे थोडासा कलर आहे त्याला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथं जिरंसुद्धा घालू शकता, पण जिरं घातल्यामुळं पापडाला थोडासा पिवळसर कलर येतो. आता बघा, एका हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने एकसारखं मिक्स करायचं आहे. रवा एकदम घालायचा नाही, म्हणजे घोटाळ्या होत नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका हाताने असं रव्याची धार धरायची आहे आणि दुसऱ्या हाताने एकसारखं ढवळत राहायचं आहे. गॅस मिडियम चालू आहे, तर थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण या पद्धतीनेच तुम्ही एका हाताने रवा टाका आणि दुसऱ्या हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करा. एकसारखं छान मिक्स होतं, अजिबात घोटाळ्या होत नाहीत.
आता बघू शकता छान असा रवा मिक्स झालेला आहे आणि हे आत्ता जरी पातळ वाटत असेल तर रवा शिजल्यानंतर थोडंसं दाटसर होतं. आपल्याला इथे अजिबात रवा भिजवायला लागलेला नाही आहे किंवा मिक्सरवरती वाटायला लागलेला नाही आहे किंवा कोणताही कष्ट न घेता पापड इतके सुंदर होतात, अगदी तोंडात घालताच विरघळतात. खूप छान आणि मस्त रेसिपी आहे. अगदी आत्ता मनात आलं की आपण पापड करू शकतो. इतकी सोपी आणि छान रेसिपी आहे. तुम्ही या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा. माझी गॅरंटी आहे, तुम्ही जर ही रेसिपी केलीत तर दरवर्षी ही रेसिपी कराल. इतकी मस्त रेसिपी आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत पूर्ण पंधरा मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे भांड्याच्या तळाशी हे मिश्रण लागणार नाही. बघू शकता छान असे बुडबुडे येत आहेत. मिश्रण छान असं शिजत आहे आणि थोडंसं दाटसरसुद्धा झालेलं आहे. मिश्रण आपलं शिजत आलेलं आहे. बघू शकता मस्त असं दाटसर झालेलं आहे, परफेक्ट असं. पाण्याचं प्रमाण देखील अतिशय परफेक्ट घेतलेलं आहे मी. याच पद्धतीने पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. बघू शकता छान असा रवा शिजून फुललेला आहे आणि याला एक चमक आलेली आहे बघा, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपला रवा छान असा शिजलेला आहे. रवा बिलकुल हलवायचं, मध्ये थांबवायचं नाही. मिश्रण एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. आता बघू शकता तुम्ही मस्त अशी चमक आलेली आहे. रवा आपला छान शिजलेला आहे. पंधरा मिनिटं देखील झालेली आहेत. फक्त पंधरा मिनिटं हे मिश्रण शिजवायचं आहे आणि प-, palipapad करण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटं लागतात फक्त. बघू शकता मस्त अशी चमक आलेली आहे. झूम करून दाखवलेलं आहे मी तुम्हाला. आता हे शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे अगदी पाच मिनिटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण पापड घालण्याची तयारी करून घ्यायची आहे. आता मी इथं टेरेसवरती पॉलिथिन अंथरलेलं आहे आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हे रव्याचं मिश्रण काढून घेतलेलं आहे, म्हणजे घालायला सोपं जाईल. आता पळीच्या मदतीने या पद्धतीने आपण पापड बनवून घेणार आहोत. आपल्याला लाटायची गरज नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटात हे पापड असे घालून तयार होतात. म्हणजे फक्त अर्धा तासात हे पापड तयार होतात आणि खायला खूप सुरेख लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
माझ्या चॅनलवर सुद्धा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे उन्हाळ्याचे पदार्थ माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. माझे पापड बनवून इथं तयार झालेले आहेत. आता याला छान असं दोन दिवस उन्हामध्ये मी वाळवून घेणार आहे. परफेक्ट असे पापड सुकलेले आहेत बघा, एकदम पातळ कागदासारखे पापड तयार झालेले आहेत. खायला अतिशय छान लागतात. तळून सुद्धा दाखवते हे पापड मी तुम्हाला. बघू शकता एकदम मस्त पांढरे शुभ्र पापड होतात. याच पद्धतीनं रव्याचे एकदम कलरफुल, थोडेसे तिखट, मसालेदार पापड मी माझ्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, ते जरूर तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही पापड ट्राय करू शकता. खूप छान होतात ते सुद्धा पापड. मस्त पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहेत. अगदी चार पट फुलतात हे पापड, नक्की ट्राय करा. चला तर परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. माझे असेच व्हिडिओ बघत राहा. परत भेटू, तोपर्यंत बाय.